निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
गावागावात जाऊन काही जण पैशांच्या जोरावरती कार्यकर्ते विकत घेण्याचा माज दाखवत आहेत, तो माज उतरवण्याचं काम आम्ही केलं, अशी प्रतिक्रिया भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी दिली आहे. चिंदर ग्रामपंचायत उपसरपंच निवडीनंतर चिंदरकर बोलत होते. पाहूयात.
सर्वात प्रथम त्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने मी नेहमी म्हणतो, श्री माऊली ज्ञानेश्वर रामेश्वर त्यांना वंदन करतो. आणि चिंदर गाव हा मालवण तालुक्यातील भौगोलिक क्षेत्र त्याचं मोठं आहे असा असलेला मोठा गाव आणि ह्याची उपसरपंच निवडणूक आज होती. आणि ह्या सगळ्या निवडीमध्ये ती पहिल्यापासून बिनविरोध व्हावी, म्हणजे हा माझा, मी तालुका अध्यक्ष होतो, निवडणूक बिनविरोध व्हावी अशी माझी अपेक्षा होती. आणि हे सगळं माझ्या मी सदस्यांशी बोललो होतो, सगळ्यांशी चर्चा केलेली होती. आणि त्याच्यात या गावामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं राजकारण आणता आणता म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे सध्या जे काय राजकारण चालू आहे ते या तालुक्यात, जिल्ह्यात, तालुक्यात नाही तालुकाध्यक्ष, आणि या ठिकाणी तालुकाध्यक्ष भाजपचा म्हणून मला घेरण्याचा प्रयत्न केला. हे घेरण्याचा प्रयत्न झाला हा काय मी शिंदे गटाने केला किंवा अन्य कोणी केला असं मी समजणार नाही, परंतु ज्याला सत्तेचा नाही, सत्तेचं सोडा, पण ज्यांच्यामध्ये पैशाचा माज आलाय आणि गावागावात जाऊन आम्ही प्रत्येक गावातील भाजप कार्यकर्ते गावातील लोकांना विकत घेऊ शकतो, अशा लोकांचा जो माज चढला होता, जो चालू आहे, तो माज उतरवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगतो की हे सगळं मी निमित्त आहे की भारतीय जनता पार्टीचा आहे. महेंद्र जे आता जे बसलेले चव्हाण माझ्या मांजरे घरे माझ्या डाव्या बाजूला बसलेले हे ते काँग्रेसचे आहेत, परंतु ज्यावेळी पहिल्या वेळेला आपण ग्रामपंचायत सुरुवातीला बसलो 2021मध्ये, तेव्हा हे पूर्णपणे गाव विकास आघाडीचे पॅनल होतं. त्यावेळी 5 आमचे 6 आणि त्यांचे 5 होते. तेव्हा हे ठामपणे आमच्या पाठीशी राहिले आणि त्यावेळी आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता त्यांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला होता, कसल्या विना अट दिला होता. आणि ते आमचे रामेश्वर विकास आघाडी गावचं पॅनल होतं ते, आणि त्यांना पण या ठिकाणी आपण शब्द त्यांना पूर्णपणे हे केलं. त्यानंतर हे आमच्या सध्या सरपंच आहेत, माझ्या दोन्ही बाजू दोन्ही सरपंचांच्या मध्ये मी बसलेलो आहे, मला माझी जाण आहे. परंतु मला खेदाने सांगावं लागतं की आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आपसात भिडवण्याचं काम जे सुरू आहे ते अतिशय वाईट आहे, निंदाजनक आहे. मी माननीय राणेसाहेब, मी माननीय निलेश राणेसाहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय नितेश राणेसाहेब पालकमंत्री आणि माननीय प्रभाकर सावंत यांनाही मी सांगणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना ज्या लोकसभेमध्ये, ज्या विधानसभेमध्ये, या निवडणुकीमध्ये ज्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं त्याच कार्यकर्त्यांना आपसात भिडवण्याचं जे काम जे कोणी करत आहेत, या ठिकाणी माननीय निलेश राणे साहेबांना विनंती करतो. मी माननीय आमचे या कोकणचे नेते आमचे दादा राणे साहेबांना विनंती करतो, माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेबांना विनंती करतो आणि माननीय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब यांना विनंती करतो आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर यांना विनंती करतो की आगामी होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, ह्या सगळ्या निवडणुका जर आपल्याला एक संघ लढायचे असतील, भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा महायुती म्हणून जर लढायचं असेल तर आपसात जे काय कार्यकर्ते भिडवण्याचं काम जे कोण करत आहेत त्याच्यात ही नेते मंडळी लक्ष येतील असं मला वाटतं. कदाचित मी असं बोललो जाहीर प्रेस म्हणून माझ्या तालुका अध्यक्ष म्हणून कारवाई होईल असंही मला समजा झाली तर मी कधी पद आणि पैसा याच्याकडे कधीच बघितलं नाही, मी विकला गेलो नाही. आणि मी सांगतो की माझ्या वैशिष्ट्य सांगतो की माझ्या गावातले लोकसुद्धा विकले गेले नाहीत. मला अभिमान आहे, मी या चिंदर गावचा आहे. आणि हे सांगतो, जर असं भारतीय जनता पार्टीच्या अंगावर कोण आलं तर अशा युती आघाडी होतील, परंतु ह्या गोष्टी आम्ही भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष म्हणून मी तर सहन करणार नाही. यापुढे अनेक गोष्टी घडतील, म्हणून माझी सगळ्या नेत्यांना विनंती आहे की ह्या ज्या गोष्टी करून भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आज त्या ठिकाणी उबाठाचे दाखवले जातात अनेक गावामध्ये आणि भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते घेऊन जे का अंगावर सोडण्याचं काम चालू आहे, अतिशय दुर्दैव आहे. तरी माझी सगळ्या नेत्यांना विनंती आहे, तुम्ही वेळीच लक्ष घाला, अन्यथा या कार्यकर्त्यांची जर मने दुखावली गेली तर हे युती म्हणून एकत्र येणार नाही किंवा महायुती म्हणून एकत्र येणार, ते असं पाडापाडीचं राजकारण करतील. आणि त्याही पलीकडे सांगतो, जर मने दुखावली तर 2029ला जर आमचं स्वप्न आहे महायुती म्हणून परत सत्तेत यायचं, हे स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर सुद्धा ह्या कार्यकर्त्यांची मनं दुखवता कामा नये. ही सर्वस्वी जबाबदारी आमच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांची आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तळमळीने बोलतो, मला जाण आहे मी काय बोलतो, मी सुद्धा कारण गेली 35 वर्ष राजकारण आहे, पण माझ्या गावामध्ये मला कोणी घेरण्याचा प्रयत्न केला किंवा मला घेरण्याचा, मी ज्यावेळी ह्या राजकारणात पडलो तेव्हा डोक्याला कफन आणि गळा तुळशी पद्धतीवर बाहेर पडलेला माणूस आहे. मी कुठल्या गोष्टीला घाबरत नाही आणि म्हणून मी एक म्हणतो, याच्यातून चांगल्या प्रकारचा मेसेज जाईल. माझ्या लोकांना विनंती करतो, एक हाती हा आमचा विजय केला, एक हाती सगळ्या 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 प्रकारचा वापर झाला. मी यथावकाश जर कोणी ह्याच्यावर प्रेस दिली तर मी अजून निश्चित बोलेन, परंतु मी हात जोडून माझ्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांना मी विनंती करणार आहे की ह्या तुम्ही वेळेस जर थांबवलं नाही तर हे सगळे कार्यकर्ते आपसात भिडतील, युती दुभंगली जाईल आणि त्याचा फायदा, फक्त फायदा हा शिवसेना उबाठा गटाचाच होईल आणि तो भविष्यातला फायदा हा हे जे वैभव नाईक आता ज्या पद्धतीने राजकारण करतात त्यांचा होईल आणि होता कामा नये ह्या दृष्टीने हे असेल, ही चपराक आहे, हे माझ्या माहितीप्रमाणे ह्याच्यातून चांगलं निष्पन्न अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.